न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण कोराळे बुद्रुक या ठिकाणी आहे. नीरा बारामती रोडवर असलेलं हेच ते प्रसिद्ध हॉटेल शेडगे चिवडा हॉटेल, संजय शेगडे यांचं हे हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये आपण आलेलो. हा या परिसरातील सुप्रसिद्ध चिवडा आहे. बघूयात, बऱ्याच खवय्यांची या ठिकाणी गर्दी आहे. त्यांचं काय म्हणणं आहे आणि या हॉटेलचीही पाहणी आपण करूयात. चला तर. तुम्ही पाहू शकता, हे ते हॉटेल आहे जे कोराळ्यापासून प्रसिद्ध शेडगे चिवडा. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी पर्यटक चालले की या हॉटेलला नक्की भेट देतात. तुम्ही पाहू शकता की दिसला की गालातल्या गालात खातो तोच मित्र असतो जो भेटल्यानंतर चहा पाजतो. असे बरेच बॅनर लावले. जे चवीने खातात ते आपल्या हॉटेलला पुरी भाजी आणि मिसळ पाव खायला येतात. हीच प्रसिद्धी आहे या शेडगे चिवडा या हॉटेलची. तुम्ही पाहू शकता किती स्वच्छता आहे या ठिकाणी. एक कॅन्टीन आहे ज्या ठिकाणी ते बनवलं जातं. बघा, सुंदर सुंदर पदार्थ या ठिकाणी बनवलेत. चला, आपण यांचे मालक शेडगे सर यांच्याशी दोन गोष्टी बोलूयात. नमस्कार सर. मला असं समजलं की 1945 पासून ही तुमची परंपरा आहे आणि चार पिढ्या हे काम करत आहेत. काय वाटतं तुम्हाला, या खवय्यांची कशी गर्दी आहे? भरपूर गर्दी गर्दी आहे. तुमचा स्पेशल आयटम काय आहे? बघा, शेव चिवडा हा यांचा स्पेशल आयटम आहे. तर नीरा आणि बारामती रोडवर आल्यानंतर तुम्ही कोराळे या गावाला नक्की व्हिजिट द्या आणि प्रसिद्ध कोराळेचा शेडगे शेव चिवडा हा प्रसिद्ध नक्की खा. Ajinkya Maharashtra News मध्ये मी अंकुश सवाला थेट कोराळे. धन्यवाद.